नमस्कार, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. रेकी स्तर 2 झाल्यानंतर रेकीची आपल्याला चिन्ह मिळतात आणि अतिशय प्रभावी असलेली ही रेकीची चिन्ह आपण सातत्याने जेव्हा रेकी ध्यानाच्या अगोदर रेकीची प्रार्थना म्हणून रेकीची चिन्ह पाण्यावर काढतो आणि ते पाणी पितो, तेव्हा आपल्याला जाणवतं की किती फरक आपल्यामध्ये होतोय किंवा त्या विश्वशक्तीचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळायला लागतात. तर याच्यामध्ये अजून एक पद्धत आहे, म्हणजे आपण तळहातावर पण रेकीची चिन्ह काढतो आणि त्याचबरोबर अजून एक पद्धत आहे, ती म्हणजे आज्ञाचक्र, म्हणजे थर्ड I चक्र, जे तुमच्या दोन भुवयांच्या मध्ये आहे, त्यावेळेस आपण रेकीचे चिन्ह काढतो. तर अशी चिन्ह कधी काढायची? तर ज्यावेळेस तुम्हाला रेकीची तुम्ही प्रार्थना म्हणता आणि आपल्याला इमिजिएट जेव्हा रेकी पाठवायची असते, तर त्यावेळेस आपण रेकी तर पाठवायला लागतो, आपल्या हातातनं रेकी व्हायला लागते. पण जेव्हा तुम्ही लक्षात येतं की अरे आपण चिन्ह काढायची राहिलेली आहेत, तर तेव्हा त्या आज्ञाचक्रातनं तुम्ही जो समोरचा ज्याला तुम्ही रेकी पाठवत आहात त्याला त्या चिन्हामध्ये बघायचा प्रयत्न करायचा. म्हणजे पहिल्यांदा आपण शिवशक्ती आहे म्हणून ओम काढतो, मग आपण power symbol आहे त्याचं चोकुरे फर्स्ट काढतो, ज्याच्याने आपण कनेक्ट होतो अर्थ टू हेवन. म्हणजे आपल्याला असं मानण्यात येतं की हेवन म्हणजे जिथे देवाचा वास आहे, तर ती कनेक्टिव्हिटीसाठी आणि नकारात्मक ऊर्जांचा आपण नकारात्मक ऊर्जांना लांब करतो ज्यावेळेस आपण चोकुरे काढतो. आणि मग आपण चोकुरे काढल्यानंतर आपण हॉन्शा झाशोनेन कार्मिकचं चिन्ह काढतो. मग कार्मिक चिन्हाचा संबंध आहे प्रारब्धाशी, ह्या जन्माशी पण. मग कार्मिक चिन्ह म्हणजे अजून त्याची माहिती काय आहे? तर कर्म म्हणजे आपल्याला माहिती नाही आहे की मागच्या जन्मामध्ये आपल्याला कुठली योनी होती किंवा त्या याच्यामध्ये आपल्याकडनं काय चुका झाल्या आहेत, किंवा आपण असं म्हणू शकतो की ह्या जन्मामध्ये जे आपण सगळी चांगली कर्म करत आहोत ते आपल्याला आधीच्या जन्माचं फळ आहे. आणि ह्याच जन्मामध्ये जर तुमच्याकडनं काही तुमच्या आयुष्यामध्ये जर काही वेगळ्या गोष्टी घडत असतील तर तुम्ही समजायचं की याचा संबंध आहे तुमच्या प्रारब्धाच्या जन्माशी. तर रेकी शिकल्यानंतर जे कार्मिकचं चिन्ह तुम्हाला मिळतं हॉन्शा झाशोनेन, त्याच्याद्वारे तुम्ही त्या आधीच्या जन्माच्या त्या योनीपर्यंत तुम्ही पोहोचायला मदत होते त्या चिन्हाद्वारे. आणि त्या जन्मामध्ये जर तुमच्याकडनं काही वेगळं कर्म घडलेले असतील तर त्याचा ह्या जन्मामध्ये त्रास होतो. जसं रेकी शक्ती हिचा मागच्या जन्माशी कनेक्शन आहे. ज्या व्यक्तीच्या प्रारब्धामध्ये म्हणजे मागच्या जन्मामध्ये ह्या विश्वशक्तीशी कनेक्शन आहे, त्याच व्यक्ती ह्या रेकीच्या मार्गामध्ये येतात आणि त्यांच्याकडनं <clears throat> रेकीद्वारे चांगली कर्म घडायला लागतात. जसं सगळ्यांना माहिती की ब्रह्मांडीय विश्वशक्ती ज्यांच्या आयुष्यात येते, जे रेकीची दीक्षा घेतात त्यांच्याकडनं सातत्याने चांगली कर्म व्हायला लागतात, चांगले विचार व्हायला लागतात, किंवा आपण म्हणू शकतो की ह्या जन्मामध्ये आपल्याला अजून चांगलं कर्म काय करायचं हे आपल्याला एक्झॅक्ट लक्षात येते, एक दिशा मिळायला लागते, तुमची कार्यक्षमता वाढायला लागते. तर असा रेकीचा खूप जवळचा संबंध आहे रेकीच्या चिन्हांशी, तुमच्या आधीच्या जन्माशी आणि ह्या जन्मात घडणारं तुमचं प्रत्येक कर्म. मग आपण म्हणतो की प्रत्येक व्यक्ती अगदी वेगळी असते.
एखादी व्यक्ती असते की ती खूप दयाळू असते, एखादी असते ती वेगळं राग खूप येत असतो त्या व्यक्तीला. तर असा हा भेद का असतो? किंवा आपण म्हणतो एकाच आईची 5 मुलं असतात किंवा त्या मुलांमध्ये विविध फरक का असतो? तर हा फरक असतो हा फक्त त्यांच्या आधीच्या जन्मामध्ये त्यांना कुठला जन्म असेल आणि त्यावेळेस त्यांच्याकडनं जी कर्म घडलेली असते त्या कर्मांचा हिशोब ह्या मनुष्य योनीमध्ये होत आहे. तर म्हणून खूप हुशार असलेली ही पवित्र मनुष्य योनी, तर ह्या जन्मामध्ये तुम्हाला तुम्ही थोडक्यात म्हणू शकता की तुमच्या आधीच्या जन्माचं जे कनेक्शन आहे, त्यातलं जे कर्म आहे, पर्पजली कुठलीही व्यक्ती वाईट वागत नसते, पण आपोआप वाईट वागण्यावरती आपण म्हणू शकतो की ती अपरिहार्य कारणामुळे ती व्यक्ती वागायला लागते. परिस्थिती तशी येते त्यामुळे ती व्यक्ती वागायला लागते. कुठलीच व्यक्ती वाईट नसते, वाईट असते ती परिस्थिती. तर म्हणून मी सातत्याने सांगत असते की सातत्याने तुम्ही रेकीचे ध्यान करा, रेकी meditation करा आणि 7 चक्रांना तुमच्या सक्षम करा. जेव्हा 7 चक्रांना आपण जागृत करतो, सक्षम ठेवतो, तेव्हा आपल्या 7 चक्रांमध्ये जी अडथळे असतात, जी भावनिक ओढाताण असते किंवा आपण म्हणतो मानसिक, भावनिक, शारीरिक व्याधी वेगवेगळ्या प्रत्येकाला असतात. तर ह्या व्याधींचा जर आपण सखोल अभ्यास केला तर आपल्याला लक्षात येईल की ह्या व्याधींचं मूळ कारण ते मानसिक जास्त आहे, भावनिक जास्त आहे. तर भावनिक जेव्हा आपली खूप ओढाताण होते त्यावेळेस तो इम्बॅलन्स होतो आणि तो चक्रांवर येतो आणि त्याद्वारे चक्र तुमची डिस्टर्ब व्हायला लागतात, तिथे ब्लॉकेजेस यायला लागतात, म्हणजे आपण म्हणू शकतो रेकीच्या भाषेमध्ये अडथळे यायला लागतात. तर हे अडथळे दूर करण्यासाठी रेकी आपल्याला खूप मदत करते आणि अशा प्रकारे आपण हॉन्शा झाशोनेन जेव्हा कार्मिक चिन्ह काढतो त्यावेळेस त्या चक्रांचं आधीच्या जन्मामध्ये असलेलाचा संबंध, ते अडथळे दूर होण्यासाठी हॉन्शा झाशोनेनने मदत होते. त्या प्रारब्धामधल्या जन्मामध्ये आपण जाऊन पोचतो आणि त्यावेळेसचे जे कर्म आपल्याकडनं घडलेले असतात तिथले अडथळे दूर होण्यासाठी मदत होते. म्हणून सातत्याने आपण रेकीचे चिन्ह काढत असतो आणि जेव्हा आज्ञाचक्रातनं आपण त्या चिन्हामध्ये आपल्या स्वतःला किंवा आपण ज्याला रेकी देतोय त्याला बघतो त्यावेळेस त्याचं कार्मिक आपण म्हणतो अडथळे दूर होण्यासाठी मदत होते. किंवा आपण म्हणू शकतो की या जन्मामध्ये वेगवेगळ्या जणांना वेगवेगळे आजार असतात. तर हे आजार का असतात? तर त्याचा परत संबंध आहे तो आधीच्या जन्माशी किंवा ह्या जन्मामध्ये पण तुम्हाला सगळं मिळून पण तुमच्याकडनं जेव्हा चांगली कर्म घडत नाहीत तर त्यावेळेस ते तसे अडथळे तयार व्हायला लागतात. म्हणून सातत्याने चांगले विचार आणि त्याप्रमाणे आचरण आणि त्याप्रमाणेच तुमचं वागणं जेव्हा व्हायला लागतं तेव्हा हळूहळू तुमचे कार्मिक अकाउंट तुमचं क्लिअर व्हायला लागतं. म्हणून आज्ञाचक्रामधनं तुम्ही सातत्याने रेकीचे चिन्ह काढत राहा. ज्यावेळेस तुम्हाला लक्षात येत नाही की आपण रेकी तर घ्यायला लागलोय किंवा रेकी द्यायला लागलोय समोरच्याला, पण त्याच्यावर इफेक्ट का नाही होते? तर आज्ञाचक्रातनं तुम्ही रेकीचं चिन्हामध्ये जेव्हा त्या व्यक्तीला बघता तर त्यावेळेस त्या रेकी चिन्हांची जादू तिथे व्हायला लागते. तर असं आहे, आपण हॉन्शा झाशोनेन काढतो कार्मिक चिन्ह आणि जॅपनीज कांजी आहे ती, आणि त्या जॅपनीज कांजीद्वारे प्रारब्धामधलं अकाउंट कार्मिक तुमचं क्लिअर व्हायला लागतं. तिसरं चिन्ह आहे ते संतुलनचं चिन्ह, harmony symbol, त्याला म्हणतो आपण सेहेकी. सेहेकीचं चिन्ह पण खूप महत्त्वाचा रोल प्ले करतो. रेकी साधकांना माहिती की जेव्हा सातत्याने आपण संतुलनचं चिन्ह काढतो, म्हणजे जेव्हा बघा प्रत्येक आपण जेव्हा सकाळी उठतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की माझा आजचा दिवस खूप छान जाऊ दे, माझ्या पूर्ण आयुष्यामध्ये सगळ्या चांगल्याच गोष्टी घडत राहू दे. तर त्या चांगल्या गोष्टी सातत्याने घडण्यासाठी सेहेकीची चिन्ह आज्ञाचक्रातनं तुम्ही काढायचे. आज्ञाचक्रामधनं स्वतःला बघा, आपल्या ह्या पवित्र मनुष्य देहाला बघा, पवित्र आत्म्याला बघा आणि त्याच्यावर तुम्ही हे हार्मनीचं चिन्ह म्हणजे संतुलनचं चिन्ह काढा आणि त्या संतुलनच्या चिन्हामध्ये स्वतःला सतत इमॅजिन करा आणि सतत नेहमी लक्षात ठेवा की परमेश्वराने निर्माण केलेले आपण एक सुंदर कलाकृती आहोत आणि आपला हा देह आहे हा सुंदर एक मंदिर आहे. या मंदिराची पूजा, ह्या सात चक्रांची पूजा जेव्हा तुम्ही करता, आपल्या आतमधल्या ईश्वरी तत्वाला जेव्हा तुम्ही बघता तेव्हा खूप बदल व्हायला लागतात. तर असं आहे हे सेहेकी चिन्ह. संतुलन पूर्ण तुमच्या विचारांमध्ये संतुलन यायला लागतं, तुमच्या वागण्यामध्ये, तुमच्या बोलण्यामध्ये संतुलन यायला लागतं. जेव्हा तुमची आंतरिक शक्ती वाढायला लागते तेव्हा तुम्हाला जाणवतं की तुम्हाला उच्चच विचार यायला लागतात, म्हणजे चांगले विचार आणि माझ्याद्वारे दुसऱ्यांचं कल्याण होते हा विचार. म्हणजे बघा, हे आयुष्य खूप क्षणभंगूर आहे. आपल्याला माहिती नाही की आपल्याला किती श्वास दिलेत, किती प्रश्वास दिलेले आहेत. तर हा सगळा जेव्हा आपण मानतो की ही ब्रह्मांडीय विश्वशक्ती, ज्याला म्हणतो ऑल माहिती आपण, तर त्यांच्याकडे हे श्वास आणि त्यांच्याकडे सगळ्या नोंदी आहेत की प्रत्येक मनुष्य योनीला किंवा प्राण्यांना, पक्ष्यांना किती श्वास द्यायचे आहेत आणि आपल्या प्रत्येक कर्माचा हिशोब आहे. ते आपण असं म्हणतो की चित्रगुप्त म्हणजे देवांचे दूत जे आहेत आपल्या खांद्याच्या ठिकाणी. जेव्हा आपण कर्म करत असतो, म्हणजे जेव्हा चांगली कर्म आपल्या हातून घडत असतात, म्हणजे कधीच विचार करू नका दान करताना, धर्म करताना, म्हणजे जेव्हा आपल्याकडे आहे त्यातलं मी म्हणते की तुम्ही जे कमवता त्यातलं 25% तुम्ही दान करा, द्रव्यदान करा, ज्ञानदान करा, अन्नदान भरभरून करा, की ह्या कलियुगामध्ये ते तारून नेण्यासाठी अतिशय श्रेष्ठ अशी दान आहेत. तुम्हाला ज्या चांगल्या गोष्टी माहिती आहेत त्या नक्की तुम्ही दुसऱ्यांना कळू द्या. तुम्ही जर कुठे देवदर्शनाला चालला असेल तर नक्की तुम्ही आवर्जून दुसऱ्यांनाही आपल्यासोबत घेऊन जा की मिळू द्या त्यांना पण ह्या शक्तीचे आशीर्वाद. म्हणजे धार्मिक स्थळांच्या ठिकाणी आहेत, भरभरून तिथल्या शक्ती ज्या पृथ्वीतत्व स्वरूपात आहेत त्या व्यक्तींचे तिथे त्यांनी अवतार कार्य संपवले असते, समाधी असते, तर त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की त्या ठिकाणी तिथे ती vibrations आहेत, ती कंपनं आहेत. तर असं आहे हे संतुलनचं चिन्ह आणि संतुलनच्या चिन्हाद्वारे तुमच्या आयुष्यामध्ये संतुलन यायला लागतं. आता रेकी स्तर 3 झाल्यानंतर तुम्हाला पुढची चिन्ह मिळतात, ज्याच्यामध्ये आहे हालू, झोनार आणि हार्त. तर ह्या चिन्हांची पण खूप जादू आहे, त्या त्या चिन्हांचं महत्त्व खूप आहे. आणि जेव्हा तुम्ही रेकीचे मास्टर होतात तर सगळ्यात पॉवरफुल चिन्ह कुठलं असेल तर मास्टरचं रेकी चिन्ह. ज्या वेळेस तुम्ही रेकीचे मास्टर होता तर ते मास्टरचं चिन्ह आपोआपच तुमच्या आतमध्ये बदल घडायला लागतात. 7 चक्रांमध्ये तुमच्या सक्षमता यायला लागते आणि अडथळे तर दूर होतातच तुमच्या चक्रांमधले, शिवाय तुमच्या विचारांमधले अडथळे दूर होतात आणि तुम्ही स्वतःचा शोध घ्यायला लागता की नक्की मी काय आहे, ही मनुष्य योनी काय आहे आणि ह्या मनुष्य पवित्र योनीद्वारे मला कुठले कर्म करायचे आहे. म्हणून सातत्याने आज्ञाचक्रामधनं स्वतःभोवती रेकीचे चिन्ह काढा आणि बघा ह्या रेकी चिन्हांची जादू काय आहे. तर नक्की सगळ्यांनी आज्ञाचक्र जागृत ठेवा. आपल्या दोन भुवयांच्या मध्ये ज्याचे स्थान आहे, जे आपल्या गुरूंचं स्थान आहे, पवित्र आत्म्याचे स्थान आहे आणि अतिशय प्रभावी असलेले आज्ञाचक्र, ह्या आज्ञाचक्रामधनं अगदी जरूर रेकीचे चिन्ह काढा. रेकी मास्टर असाल तर नक्की त्या रेकी मास्टर स्वतःला reiki master, great reiki master म्हणूनच स्वतःला समजा आणि माझ्याद्वारे मला कोणाचे कल्याण करता येईल हे नक्की बघा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. या शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळू दे, सगळ्यांचं कल्याण होऊ दे, ही माझी मनापासून इच्छा. आणि बघा, हा रेकीचा मी एक प्रकारचा यज्ञ म्हणू शकते की जो मी आरंभ केलेला आहे 25 वर्षापासून आणि गेल्या 4 वर्षापासून सातत्याने मी रेकीचे ध्यान घेते सकाळी 4:45ला आणि रात्री 9 वाजता. तर ह्या ध्यानाची लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्सला टाकलेली असती, तर नक्की तुम्ही रेकीचं ध्यान तुम्ही रोज आवर्जून अटेंड करू शकता. आणि ज्यावेळेस मी नसते अवेलेबल ध्यान घ्यायला, त्यावेळेस माझ्या फॅमिलीमधले ग्रेट रेकी मास्टर हे रेकीचं ध्यान घेत असतात, त्यांचे मी सदैव आभारी आहे. या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद जसे मला मिळत आहेत तसे माझ्या पीस रेकी फॅमिलीमधले प्रत्येकाला मिळत आहे. आत्तापर्यंत जवळपास मी 38 रेकी मास्टर केलेले आहेत. जवळपास 250च्या वर लोकांना मी रेकीची दीक्षा दिलेली आहे. तर ह्या सगळ्यांद्वारे हा रेकीचा प्रसार होत आहे आणि ब्रह्मांडीय विश्वशक्ती, मंगलकारी शक्ती, जिच्याद्वारे आपल्या स्वतःचे तर कल्याण होतेच, आपल्याबरोबर आपल्या कुटुंबाचे आणि आपल्या मार्गात येणाऱ्या प्रत्येकाचे कल्याण व्हायला लागते. या वैश्विक शक्तीद्वारे सगळ्यांचे सतत सदैव कल्याण होत राहो ही माझी मनापासून इच्छा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भगवंताचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. आपल्याला खूप सक्षम शरीर मिळाले आहे, सक्षम मन. तर खूप काळजी घ्या आपल्या सक्षम मनाची, सक्षम देहाची आणि आपल्या सक्षम आंतरिक शक्तीची.